पालघर नगरपरिषदेच्या कार्यकारिणीचा कालावधी समाप्त. 22 एप्रिलपासून प्रशासकीय राजवट लागू होणार. पालघर नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व नगरसेवकांचा कार्यकाळ संपल्याने आता नगरपरिषदेच्या प्रशासकीय राजवट लागू होणार आहे. 22 एप्रिलपासून पदाधिकाऱ्यांची मुदत संपत आहे. नगरपरिषदेत थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडीच्या निवडणुकीत डॉक्टर उज्ज्वला काळे या निवडून आल्या होत्या. त्यावेळी त्या काँग्रेसच्या उमेदवार असल्या तरी मित्रपक्षाच्या वाटाघाटीतून त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चिन्हावर निवडणूक लढविली होती. एकहाती सत्ता शिवसेनेची आली. त्यावेळी काळे त्याकडे कल होता. आता शिंदे सेनेच्या प्रभावामुळे त्यांचा कल त्या ठिकाणी असल्याचे पाहायला मिळते. पालघर नगरपरिषदेची निवडणूक मे महिन्यात होणे अपेक्षित असताना लोकसभा निवडणूक असल्याने त्यानंतर नोव्हेंबरमध्ये येणारी विधानसभा आणि अनेक महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा, पंचायत समिती तसेच ग्रामपंचायत त्यांच्या निवडणुका गेल्या 2 वर्षांपासून खोळंबल्याने पालघर नगरपरिषदेची निवडणूक ही 2025 पर्यंत घेण्यात येईल असे चिन्ह दिसत आहे.